जेवण नाही झालं माझं. हाय योगिता, हाय हाय. काय कर्मा नाही भाऊ बहिणींना. लय येड्यावान झाले. हाय योगिता, हाय. हाय हाय. जेवली का नाही? जेवण नाही झालं. काय कर्मा नाही भाऊ बहिणी. कुठं मन रमावं रमवावं समजत नाही. अगं तुमचं दाजी बी बसले तर इथं.
कसली बाबा बहिणी, काय उदास, काहीच कर मला.
जेवण झालं का नाही? जेवण झालं माझं. हाय हाय. नुसतं याड लागल्यावानी झाले, काहीच कर्मा नाही. योगिता, तुझे स्वभाव खूप छान आहे, सगळ्यांना सांभाळून घेते तू. घ्यावं लागतं सांभाळून भावा बहिणींना, काय करायचं. काहीच कर्मा नाही मला, काहीच. लय येड्यावानी झालंय अहो. कसलंच कर्मा नाही, लय म्हणजे लय असं बेचैन मन झालंय, बेचैन.
हाय की आवी बी गेलाय बाहेर कुठतरी. नाही, जेवण नाही झालं माझं. करमा नाही भावा बहिणीनं, कसलंच काहीच करमा नाही. लय येड लागल्यावानी झालंय मला. होता की आईचा स्वभाव चांगला होता भावा बहिणीनं. मी नाही बघत भावा बहिणीनं व्हिडिओ. व्हिडिओ नाही बघत मी. व्हिडिओ बघितले अजून जास्तच येड्यावानी होतं, म्हणून मी व्हिडिओ नाही बघत, काही नाही करत.
लवकरच उपचार केलं होतं भाऊ बहिणींनो. लवकर उपचार म्हणजे ती दुखणंच आपल्याला गावलं नव्हतं ना, पार शेवटच्या क्षणी दुखणं गावलं, असा विषय झाला ना.
मला स्वामींचा आशीर्वाद भेटून काय करायचं भाऊ बहिणींना? आशीर्वाद तर आईला भेटायला पाहिजे होता स्वामींचा. लय नाव घ्यायचे अहो स्वामींचं ती. लय नाव घेत होती बाळू मामाचं, स्वामींचं. नाही कुठला देव पावला. कुठला देव नाही पावला. माझा स्वभाव असू दे भावा बहिणींना कसा, पण माझ्या आईचा स्वभाव खरंच काय चांगला होता अहो. कुणाला नाही त्रास दिला तिने. त्रास नको म्हणायची माझा. त्रास नको म्हणायची माझा, मी नाही त्रास कुणाला देणार. लोकांच्या जीवावरचं जीवन नको म्हणायचे.
भावा बहिणीला लय आठवण येते आईची लय. असं रडायला लागलं तर तुम्हाला सांगते डोळं पुसायची, मला म्हणायची योगा रडू नको, योगा रडू नको म्हणायची तू.
रडते.
काय करायचं सांगा, लय आठवण येते लय.
रडू रडते रडते.
करमत नाही काय, काहीच करमना, लय येड्यावानी व्हायला लागले मला. कोणी कोणाला मारलं नाही भाऊ बहिणी, सगळं नशिबाचा भोग होता, ते नशिबाच्या भोगाने झालं. तुम्ही पण दोष देऊ नका देऊ कोणाला, खरंच नका दोष देऊ कोणाला. जे व्हायचं होतं ते झालं, तिच्या नशिबातच होतं तेवढं. ऑपरेशनच्या आधी बी तसंच होत होतं ना ऑपरेशन. आता कसं असतं एक प्रकारे अटॅक जो प्रकार असतो ना, ह्यो प्रकार झाला भाऊ बहिणी, त्याला कुणीच काय करू शकत नाही. काय सुचा नाही मला, इतकं मला बेकार वाटतं ना तुम्हाला सांगते. आज 8 दिवस झालं, घडीचा भरोसा नाही माणसाचा.
जायची.
सावरायला जरा वेळ लागणार आहे भावा बहिणींना. सावरायला जरा वेळ लागणार आहे. सावराल का नाही हे पण सांगता येत नाही. असं कुठला क्षण नाही की ती आठवण येत नाही, पण तुम्हाला सांगते त्यातले त्यात असं राहण्याचा प्रयत्न करते पण होतच नाही. आता यात कुणाला दोष देऊन, जे तिच्या नशिबात. भावा बहिणीनं ते ऑपरेशनच्या आधी बी तिला असंच होत होतं आणि ऑपरेशन केल्यानंतर बी अशाच काही गोष्टी. असं नको व्हायसाठी तर तुम्हाला सांगते ऑपरेशनचं आपण हे केलं होतं, पण देवाची मर्जीच होती ती.
आयपशी म्हणजे मी आयपशी असायचे एवढं लवकर नाही विसरू शकत. अशीच अंगणात झोपायचे. मला म्हणायचे घरात नको झोपाय अगं लय गरम होतंय. उकाडते लय मला झोप लागत नाही म्हणायची. अवघा रात्रात मला झोप येत नाही. मला लय गरम होतंय म्हणायचे. माझ्या अंगात आग होते, माझ्या अंगात नुसती आग. आपण इथं बाहेरच झोपू म्हणायचे मला. बाहेर झोपली एक दोन दिवस तिला घेऊन. भावा बहिणींना नका दोष देऊ त्या राजूला पण, ती ती पण मी तो तुम्हाला बोलायचं नका दोष देऊ त्याला पण. त्याला बी त्या गोष्टीचा पश्चाताप होतोय, तो पण तुम्हाला खोटं बोलत नाही. आईचं वारं ऐकतंय आणि मी आज खोटं बोलणार नाही. तुम्हाला सांगते ती पण सारखा रडत असतो आणि तो स्वतःला दोषी ठरवतोय. आणि तुम्हाला सांगते ते स्वतः बी त्या गोष्टीचा त्रास करून घेतोय, पण आता ते त्रास करून घेण्यात आणि दोषी ठरवण्यात काहीच अर्थ नाही. तुम्हाला सांगते होणाऱ्या गोष्टी झालेल्या आहेत त्या. ती म्हणतात ना कावळा बसायला आणि फांदी मोडायला अशी एक गाठ पडली. आता तुम्हाला सांगते ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असेल तर तिला दवाखाना हे नसतं केलं बरं का आपण. पण आता राग वैताग माणूस काय बी बोलतं, मी बी काय बोलली असेल त्या लाईव्हला तुम्हाला सांगते. त्याची बी तुम्हाला सांगते ती पिऊन आल्यामुळे त्यानं बी भरपूर काय बोलला, पण माया कुणाला नसते असं नसतं, माया ही प्रत्येकालाच असते बरं का. ती तुमच्या समोर असं दाखवून देत नाही, पण त्याला जे होणारा पश्चाताप आहे ना ती दाखव म्हणजे ती घरी करतोय सगळ्यासमोर, पण मी आता ते दाखवू शकत नाही तुम्हाला. परत मला काय म्हणतील की तूच अशी आहे आणि तूच तशी आहे, पण ते त्याला जे होणारा पश्चाताप आहे ते होतोय. आता तुम्हाला सांगते आपल्याला एकमेकाशिवाय नाही कुणी हो. त्यांना आपल्याशिवाय कोण नाही आणि आपल्याशिवाय त्यांना कोण नाही. तुम्हाला सांगते दुःख म्हणजे आम्हीच काय आई घालवलेलं नाही त्यांना, पण त्याची आई आई घालवलेली आहे त्याला, पण तिने जन्म दिलेला होता. शेवटच्या क्षणी तुम्हाला सांगते मिठीत पडून रडलेली होती. ही शेवटचा जी क्षण आहे ना हे आम्ही नाही विसरू शकत कधीच तुम्हाला सांगते, कारण की आमच्या बऱ्याच सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या.
तिला जे काही त्रास झाला काय नाही तुम्हाला सांगते, सगळ्याला सगळ्याला कवळा घातली तिनं.
कशाला घेतोय?
नाही रडत भावा बहिणीनं, काहीच कर्मा नाही मला आज. कसलंच काम मला कसलंच कर्मा नाही. लय येड्यावानी झालंय मला. आईची माया वेगळीच असते योगिता, नुसतं डोक्यावरून हात फिरवला तरी. हो ना, सगळे डोक्यावरून हात फिरवायची भावा बहिणी सगळ्याच्या, ती मिठीत घ्यायची, मुकळ घ्यायची. आज तुम्हाला सांगते मी अशी रडतोय आम्ही सगळे, मी एकटीच रडत नाही. नुसतं रडू दिलं तिनं. डोक्यावर हात फिरवायची, रडू नका म्हणायची बाळांनो.
भरपूर.
नाही भावा बहिणीनं बघावलं देवाला, आपण कुणाला दोष द्यायचा नाही. तुम्हाला सांगते, देवाला नाही बघावलं, देवाला बघावलं नाही. मी कुणाला दोष देणार नाही. देवाला बघावलं नाही, देवाने जे नव्हतं करायचं ते केलं. आणि देवाने तुम्हाला सांगते मायाचं जे पदूर होता ना ते नेलं आमच्यापासून. ह्या वेळेची वेळ जी होती नाही तारली नाही देवानं. तुमचं दाजी बसले तर इकडं हो का, बसलोय बाहेर आम्ही.
कसली आवड डोक्याला येते असं. एखाद्या एखादं टेन्शन येतं.
मला कमेंटच दिसत नाही कोणाची भाऊ बहिणीला.